भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय टोमॅटो आणली का विकायला?
हा, टोमॅटो आणले ते.
काय सध्या बाजार?
बाजार आहे 700 725 रुपये, चांगले माल खपतात.
अच्छा, मग चांगले आवक कशी आहे?
आवक काय होते, सकाळी 2 तासाची मंडी असल्यामुळं आदल्या दिवशी माल संपूर्ण तोडला जातो आणि 2 तासात माल आल्यामुळं आवक असं जास्त आल्यासारखं दिसून येतं.
टोमॅटोचं मार्केट सकाळी फार लवकर सुरू होतं, वेळ योग्य की अयोग्य?
अयोग्य आहे, कारण काय होतं, आदल्या दिवशी सगळे शेतकरी माल तोडतात, 2 तासाचा मंडीचा टाईम असतो, त्यामुळे अचानक गर्दीसारखा परिणाम दिसून येतो आणि कधी कधी याचा परिणाम बाजारभाव पण ढासळतो, असं होतं.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय नाही, 10-11च्या नंतर जर मार्केट जर चालू केलं तर माल पण आमचा सकाळचा फ्रेश तुटून येईल, व्यापाऱ्याला पण पुढे विक्रीला एक दिवस वाढेल किंवा आता हे पावसाचं वातावरणाचा प्रकार आहे, याच्यामुळं काळडा किंवा चट्टा असतील ह्या गोष्टी कमी होतील पडणं.